नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाच मिनिटांमध्ये साखर नियंत्रणात आणणारा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मधुमेहामध्ये रक्तातील साखर नियंत्रणात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. जर रक्तातील साखरेवरती नियंत्रण ठेवलं नाही तर अनेक गंभीर आजार आपल्याला उद्भवू शकतात. आज आपण एका अशा घरगुती उपायाबद्दल आणि एका महत्त्वपूर्ण घटकाबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत, ज्याच्या सेवनाने तुम्ही तुमची साखर अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रणामध्ये ठेवू शकता. विशेष म्हणजे हे कोणतेही औषध किंवा सप्लिमेंट नाही आहे. हा पदार्थ तुमच्या घरामध्ये, तुमच्या स्वयंपाकघरामध्येच उपलब्ध आहे आणि रोज फक्त एक चमचा जरी तुम्ही याचं सेवन केलं तरी तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहू शकते. मधुमेहाच्या रुग्णांना अनेक वर्ष औषधे घ्यावी लागतात, त्यानंतर इन्सुलिन सुरू होते आणि हळूहळू काही ना काही गंभीर समस्या सुरू होतात. यामध्ये किडनी, हृदय आणि यकृताचे आजार तसेच पचनसंस्थेशी संबंधित समस्या सर्वात सामान्य आहेत. त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात न ठेवल्यास भविष्यात गंभीर समस्या होणं हे निश्चित आहे. एका सोप्या अशा उपायाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे ज्यामुळे साखरेवर सहज नियंत्रण मिळवता येतं. अनेकांना उत्सुकता लागलीच असेल की हा नेमका कोणता पदार्थ आहे, तर अधिक न वेळ घेता मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा पदार्थ आहे तूप. होय, ते तूप म्हणजे साजूक तूप. जर तुम्ही रोजच्या आहारामध्ये साजूक तुपाचा योग्य वापर कराल तर तुमच्या लक्षात येईल की तुमची साखर नेहमीच नियंत्रणामध्ये राहू शकते. या माहितीमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी सर्वांना नम्र विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच Krishvi's vlog या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. आता बघूया की तुपाचे नेमके फायदे काय आहेत, मधुमेहाच्या रुग्णांनी तूप का खाल्लं पाहिजे आणि ते तुपाचे असे सात फायदे सांगतात ज्यामुळे तुमची साखर नेहमी नियंत्रणात राहील. एक नंबर आहे कमी ग्लायसेमिक इंडेक्स. ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो ते रक्तातील साखर वेगाने वाढवतात. अनेकदा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असल्याने ग्लायसेमिक लोडसुद्धा वाढतो. त्यामुळे नेहमी कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ खावेत. डॉक्टर देशमुख स्पष्ट सांगतात की तुपाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो. जेव्हा तुम्ही तुपाचं सेवन करता तेव्हा तुमची रक्तातील साखर अचानक वाढत नाही, म्हणजे शुगर स्पाईक होत नाही आणि इन्सुलिनची पातळीही नियंत्रणामध्ये राहते. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की तुपासोबत शिजवलेला भात खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढत नाही. यावरून हे सिद्ध होतं की जेव्हा तुम्ही पोळी किंवा भातामध्ये तूप घालता तेव्हा ते त्या पदार्थांचा ग्लायसेमिक लोड कमी करण्यास मदत करते आणि जेव्हा जेवणाचा ग्लायसेमिक लोड कमी होतो तेव्हा तुमची साखर नियंत्रणातच राहते. दुसरी गोष्ट आहे हेल्दी फॅट्सचा स्रोत. तुपामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड आणि सॅच्युरेटेड फॅटी ॲसिडसारखे हृदयासाठी आरोग्यदायी फॅट्स असतात.
अनेक लोक बाहेरचे पदार्थ खाऊन शरीरासाठी हानिकारक असलेले ट्रान्सफॅट जसं की हायड्रोजनेटेड वनस्पती तेल सेवन करतात. डॉक्टर देशमुख यांच्या मते जर या ट्रान्सफॅट जागी तुपामध्ये असलेले हेल्दी फॅट्स आहारात समाविष्ट केले तर शरीरातील इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. जेव्हा इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते तेव्हा साखर नियंत्रणात राहते. मधुमेह होण्याचे मुख्य कारण म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स असतं. मधुमेह रिव्हर्स करण्यासाठी किंवा मग नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी शरीराला इन्सुलिन सेन्सिटिव्ह बनवणं गरजेचं आहे. आणि संशोधनामध्ये असं सुद्धा दिसून आलं आहे की तूप खाल्ल्याने शरीर इन्सुलिन सेन्सिटिव्ह बनते. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण तुपामध्ये ए, डी, ई आणि के ही जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये आढळतात. तसंच आहारामध्ये फॅट्स असणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय या जीवनसत्वांचे शरीरामध्ये शोषण व्यव व्यवस्थित होत नाही. तूप खाल्ल्याने ही जीवनसत्वे तर मिळतातच, शिवाय त्यातील हेल्दी फॅट्समुळे ती शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषलीही जातात. जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे थकवा, डोकेदुखी, अशक्तपणा यांसारख्या समस्या उद्भवतात. तुपामध्ये अँटीऑक्सिडंट्ससुद्धा आढळतात, त्यामुळे तुपातील जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स शरीरातील सूज आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यास मदत करतात. जोपर्यंत शरीरातील सूज आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही साखर नियंत्रणामध्ये अजिबात ठेवू शकत नाही. चौथी गोष्ट म्हणजे शून्य कर्बोदके. जर तुम्हाला मधुमेह रिव्हर्स करायचा असेल किंवा साखर अगदीच नियंत्रणामध्ये ठेवायची असेल तर कर्बोदके कमी करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतोच. तुपामध्ये कर्बोदके अजिबात नसतात, शून्य असतात, त्यामुळे ते रक्तातील साखरेवर किंवा इन्सुलिनच्या पातळीवर कोणताही नकारात्मक परिणाम करत नाही. डॉक्टर देशमुख यांच्यानुसार मधुमेह रिव्हर्स करण्यासाठी एका विशिष्ट डाएटचे पालन करणं आवश्यक आहे. यात तुमच्या एकूण दैनंदिन गरजेच्या सव्वीस टक्के किंवा त्याहून कमी कॅलरीज कर्बोदकांपासून वन पॉईंट फाईव्ह ते दोन ग्रॅम प्रति किलो वजनानुसार प्रोटीनमधून आणि उरलेल्या कॅलरीज हेल्दी फॅट्समधून घ्यायच्या असतात. तूप हे हेल्दी फॅट्स मिळवण्यासाठी एक अतिशय उत्तम पर्याय आहे. पाचवी गोष्ट आहे लिनोलिक ॲसिडचा उत्तम स्रोत. तुपामध्ये लिनोलिक ॲसिडचे ॲसिड नावाचं एक प्रकारचं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे चांगल्या प्रमाणामध्ये असतं. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हृदयाच्या आरोग्यासाठी आणि शरीरातील सूज कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मधुमेहाच्या अनेक रुग्णांना हृदयाशी संबंधित समस्या होऊ शकतात, त्या टाळण्यासाठी तुपाचा वापर मदत करू शकतो. सहावी गोष्ट जी आहे ती आहे ब्युटिरिक ॲसिडचा खजिना. तुपामध्ये ब्युटिरिक ॲसिड नावाचं शॉर्ट चेन फॅटी ॲसिड असतं. ब्युटिरिक ॲसिडचे अनेक फायदे आहेत, जसं की शरीरातील सूज कमी करतं आणि पचनसंस्थासुद्धा सुधारतं. जेव्हा तुम्ही तूप खाता तेव्हा शरीरातील सूज कमी होते आणि सूज कमी झाली की रक्तातील साखर देखील निश्चितपणे कमी होत असते. सातवी गोष्ट म्हणजे पचनशक्ती सुधारते. बहुतेक मधुमेही रुग्णांना बद्धकोष्ठता किंवा पचनाच्या समस्या जाणवतात. तुपाच्या सेवनाने पोटातील पाचक रसांचं आणि एन्झाईम्सचे स्रवण वाढते, ज्यामुळे अन्न पचायला सोपं जातं आणि चांगल्या पचनशक्तीमुळे एकूण आरोग्य सुधारतं.
आता जाणून घेऊया तुपाचं सेवन कसं आणि किती करावं. हे सर्व फायदे जाणून घेतल्यानंतर तुपाचं सेवन कसं आणि किती प्रमाणामध्ये करावं हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. दिवसभरामध्ये तुम्ही तीन ते चार चमचे साजूक तुपाचं सेवन करता येतं. ते कमीत कमी दोन चमचे तरी आहारामध्ये नक्की समाविष्ट करण्याचा सल्ला देतात. पाहूयात वापरण्याचे काही सोपे मार्ग. तुम्ही तुपाच्या तुम्ही तुमच्या बुलेट प्रूफ कॉफीमध्ये एक ते दोन चमचे तूप घालून वापरू शकता. जेव्हा तुम्ही पोळी खाता त्यावर तुम्ही साजूक तूप लावून खाऊ शकता. भात खायचा असेल तर भातावर तूप घालून खाऊ शकता. तुमचा रोजचा स्वयंपाक तुम्ही तुपामध्ये बनवू शकता. जेव्हा तुम्ही योग्य प्रकारे तुपाचा वापर कराल तेव्हा तुम्ही तुमच्या साखरेला चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवू शकाल. तूप तुमच्या घरातच उपलब्ध आहे आणि त्याचा वापर करणं खूप सोपं आहे. दुर्दैवाने अनेक लोकांनी तूप खाणं सोडून दिलं आहे. डॉक्टर आग्रहाने सांगतात की तूप खाणं हे पुन्हा सुरू करा. तुमच्या साखरेवर नियंत्रण मिळवण्यासाठी हा एक अतिशय उत्तम पर्याय आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा आणि निरोगी राहण्यास मदत करा. माहिती जर आवडली असेल तर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.